baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव असहनीय त्रासाने कंटाळून गेलो होतो पावलोपावली. परमात्मा एक मार्गाचा स्वीकार करताच मिळाली आम्हाला सुखाची सावली. माझे नाव नंदलाल रामभाऊजी टोपले आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या कुटुंबात आम्ही एकूण 6 सदस्य होतो. त्यात माझे आईवडील, माझे 2 लहान भाऊ, माझी पत्नी व मी असे आमचे आनंदी कुटुंब आहे. सर्व सदस्य आपापल्या परीने आपले काम करीत होते. पण माझ्या कुटुंबात माझ्या वडिलांना दारूचे व्यसन होते. त्यांना हे व्यसन माझ्या जन्माच्या आधीपासूनच होते. ते नेहमीच दारू पीत असे. माझे लग्न 20 मे 2005ला झाले आणि माझ्यावर दुःख आले. ज्या दिवशी लग्न होते त्या दिवसापासून माझी प्रकृती ठीक वाटत नव्हती. मला लग्नाच्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळी लग्न झाल्यावर ही गोष्ट जाणवली. कारण मला खूप कमजोरी वाटू लागली आणि माझे लघवीमार्फत रक्त जाणे चालू झाले. मी खूप विचार केला की आजपर्यंत जो आजार नव्हता तो लग्न झाल्याबरोबर कसा झाला. मग मी डॉक्टर पावडे यांच्याकडे गेलो व त्यांना सर्व गोष्टी सांगितल्या. त्यांनी मला उष्णतेमुळे हा त्रास झाल्याचे सांगितले आणि औषध दिली. पण मला काही आराम झाला नाही. मी हात मजुरी करीत असल्याने मला कोणत्याही प्रकारचे कामे करावी लागत असे. जी समस्या निर्माण झाली होती ती काही कमी होत नाही आहे हे माझ्या लक्षात आले. मग ही गोष्ट मी माझ्या आईला सांगितली. आईने मला डॉक्टरकडे जाण्याचा सल्ला दिला. असे खूप दिवस झाले पण आराम काही मिळत नव्हता. मग माझ्या काकांना मी ही गोष्ट सांगितली तर त्यांनी नागपूरला चांगले डॉक्टर असल्यामुळे ते या समस्येवर चांगले उपाय करतील आणि आराम होईल म्हणून ते मला घेऊन गेले. पण माझ्या लघवीमधून जे रक्त येत होते ते त्यावेळी आले नाही आणि मला काहीच त्रास जाणवला नाही. डॉक्टर मला म्हणाले की कोणताही आजार नाही. मग घरी आलो आणि मला तीच समस्या चालू झाली. डॉक्टरी उपचार करून माझे 3 ते 4 हजार रुपये खर्च झाले होते, परंतु काहीच आराम मिळाला नव्हता. नंतर माझ्या काकांनी दुसऱ्या दिवशी एका वैद्याला आणले आणि त्यांनी सांगितले की ही बाहेरबाधा आहे.
मला अमावस्या व पौर्णिमा हे दिवस फार भारी जायचे. त्यांनी मला पाणी बनवून दिले, ते जसे सांगायचे तसे करीत होतो. 4 महिने निघून गेले तरीसुद्धा आराम काही मिळत नव्हता. ज्या दिवशी दसरा होता त्या दिवशी माझी प्रकृती खूप खराब झाली. माझ्या पोटात खूप दुखायला लागले. त्यावेळी कुटुंबातील सर्व सदस्य उपस्थित होते. बाबांचे सेवक श्री कवडूजी बशीने हे माझ्या घरामागे राहत होते. त्यावेळी माझे वडील मला त्यांच्या घरी घेऊन गेले. त्यांनी मला 3 फुकांचे तीर्थ बनवायला सांगितले व म्हणाले की बाबा हनुमानजी म्हणायचे. मी तीर्थ बनविले तेव्हा मला खूप चांगले वाटायला लागले. मी घरी आलो, मग विचार केला की आपण मार्गात प्रवेश करायचा. पण माझ्या घरातील सदस्य तयार होत नव्हते, हे माझ्या लक्षात आले, कारण माझ्या लहान भावात वाईट लक्षण होते. तो कधी कधी दारू पित असायचा. तसेच त्याला सट्टा लावायचे व्यसन होते. त्यामुळे त्याला त्या गोष्टीचा त्याग करावा लागला असता. त्यामुळे तो तसेच इतर सदस्य कोणीच मार्गात येण्यास तयार झाले नाही. मग मी विचार केला की जर कुटुंब मार्गात येणार नाही तर माझे घर हे घर राहणार नाही. कारण माझ्या वडिलांना जे दारूचे व्यसन होते, त्यामुळे मी आणि माझी आई फार त्रासून गेलो होतो. म्हणून मी विचार करत होतो की मार्गात जर कुटुंबातील सर्व सदस्य आले तर माझं कुटुंब सुखमय होईल. भगवंताने माझे ऐकले आणि माझे संपूर्ण कुटुंब मार्गात आले. मला 3 दिवसाच्या कार्यात आराम मिळाला आणि आज आम्हाला मार्गात येऊन 13 वर्ष झाले. माझ्या कुटुंबातील सर्व सदस्य सुखमय जीवन जगत आहे आणि विशेष आनंदाची गोष्ट म्हणजे ज्या मांत्रिकाकडे आम्ही अनेकात दुःखी असताना गेलो होतो ते मांत्रिक सुद्धा आज मार्गात आहे. ही कृपा भगवंताची आहे. कारण आपण जर सत्य, मर्यादा, प्रेमाचे आचरण केले तर कोणतेही दुःख असो ते दूर होतात. म्हणून बाबांनी जी शिकवण दिली आहे त्या पद्धतीने वागावे लागते. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी baba jumdevji यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव नंदलाल रामभाऊजी टोपले. पत्ता मऊ नंदापुरी, पोस्ट नगरधन, ता. मौदा, जी. नागपूर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.